या पाहुणं, खाली वाकून या लाकूड आहे जरा तिथं.
हा हा.
या इकडे जरा पाहुणं.
हा.
येऊ का पाहुणं?
हा.
एवढं आपलं घर आहे बघा.
बर.
एवढ्या घराला प्लास्टर करायचे किती रुपये घेतात मला सांगा.
एवढ्या घराला 20,000 होतील बघा.
अहो काय राव पाहुणं, तुम्ही बोलताय का तोंडाच्या वापस वाढताय? 20,000 रुपये एवढ्याशा घराला?
महागाई कुठे गेल्या, सिमेंट वाळू काय स्वस्त आहे होय तेव्हा?
अहो पण हे बघा, इथं सुरू झालं घर तर इथं संपत राव. हातभर घर आहे आणि त्याच्यासाठी 20,000 रुपये राव.
हे बघा, महागाईच्या हिशोबानं बरोबर आहे, तरी बी काय करूया आपण, 5-50 रुपये इकडे तिकडे कमी करू, 1000 रुपये कमी द्या त्यातलं.
हा? हा. हे बघा तुम्हाला सांगतो मी, हे बघा, तुमचं बी राहू द्या आणि माझं बी राहू द्या.
हा.
हे बघा तुम्हाला सांगतो, हे बघा 1,500 रुपयामध्ये डन करून टाका. हे 500 रुपये इसर धरा, 500 रुपये इसर धरा, घाला खिशात, खिशात घाला.
किती? अहो 1,500 तर आमचा रोजचा माणसाचा खर्च आहे, कामगाराचा आहे.
अहो अहो जाऊ दे, ह्या वेळेस ऍडजस्ट करा ना, पुन्हा पुढच्या वेळेस मग मोठं कॉन्ट्रॅक्ट आलं तर देतो ना तुम्हाला मोठं काही. हा
काय परवडताय होय एवढ्यात?
अहो जाऊ द्या, काय नाही, राहू द्या, घाला खिशात आपलं. हे कसं आहे माहिती काय, ह्याच्या माग आहे काय, घराच्या माग प्लास्टर करण्यासाठी लय लोक लागले होते.
हा. हा. हा.
मी करून देतो, मी करून देतो, पण मी कोणालाच करू दिलं नाही.
बर.
नाही म्हणलं बाबा पाहुणा येणार आहे म्हणलं आमचा, मी पाहुण्या कोणाच प्लास्टर करून देणार आहे.
हा. बर.
हा तुमच्या माहितीसाठी सांगतो, याला आहे का, याला याला आहे ना मला सोन्याचा लेपच द्यायचा होता हो.
हा. हा. सोन्याचा? हा.
हा पण बजेट थोडं कमी पडतंय म्हणून सिमेंटचा लेप द्यायला लागलोय.
बर. किती बजेट कमी पडते?
सांगितलं ना तुम्हाला 1,500 आहेत, बाकीचे सगळेच कमी पडत येत.
त्याच्या मारी 1,500तच पाहिजे हो तुम्हाला.
<laughs> म्हणलं ते बरं पाहुणा कधी सुरू करताय गिलावा?
हा. करू की लवकरच, करू लवकरच.
करते ना, कर लवकरच काय, उद्या सकाळीच करा चालू.
हा. करू करू, चालतंय, येतो.
सकाळी चालू करा. हा हा मग हो या या.
1,500 काय येते तेव्हा? आज काय सगळे असलेच भेटतात का काय कोणास ठाऊक?
हे बघा मेवणे साहेब, हे एवढ्या शेळ्यां खाली आहे ना कोबा करायचे आपल्याला, काय होते पावसा पाण्याचा लय राडा होतोय त्याच्यामुळं.
हा. हा. बर, एवढ्या कोब्याला 10,000 रुपये तरी किमान खर्च आहे.
एवढा काय
अय, महागाई कुठे गेले, खडी खडी सिमेंट वाळू सगळं महाग झाले की.
अहो मेवणे साहेब, तुम्ही गोळ्याचे मेवणे म्हणजे माझे पण मेवणे. आता आपल्या आपल्यात काय सांगायचे तुम्ही एवढे 10,000 कुठे सांगायचे तुम्ही?
काय 1000 रुपये इकडे तिकडे कमी द्या.
मी काय म्हणतोय, माझं नाही तुमचं नाही, तुम्ही आहे ना एक काम करा, हे 2,500त फायनल करा आणि 1000 रुपये ऍडव्हान्स घेऊन टाका.
हा. हा. अहो 2,500 काय येते तो?
मेवणे साहेब होतंय सगळं, करा तुम्ही.
अहो परवडत नाही.
अहो परवडत होत होऊन जाते, उद्याच्या उद्या करून टाका. म्हणजे कशी बन बन मिटली नाही का, मला बाकीची काम आहे तेवढी बघतो मी. चला.
आयला परवडत नाही राव, दिले 2,500.
कोणाचा फोन आला सरपंच?
अरे आपल्या बाईसाहेबांना फोन केलता, 10 दिवस झाले ना माहेराला गेलेली.
हा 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 हा, बरोबर आहे, बरोबर.
आपलं जेवायचं आलं होत्यात. हा संध्याकाळी येते म्हणली.
बरं सरपंच, ते आपला मागचा लिंब नाही का, त्याला वाटा बांधत होता ना, त्याचं कॉन्टॅक्ट दिलं म्या.
हा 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 काय बोलतो, कोणाला दिलं,
हा, ते golu dadaचं मेवणा नाही का, मावस मेवणा, त्यांना दिलं 1000 रुपयाला.
केवढ्याला? फक्त?
हा.
आईला करण्या, तो मागच्या वेळेस शिरूरचा माणूस आलता, त्याने 5,000 रुपये सांगितले होते.
हा. अहो ते तुम्हाला सांगितले होते, तशी तुम्हाला थोडी अक्कल कमी आहे. तुम्ही आहे ना माझा सल्ला घेत जा जरा.
म्हणजे मलाच अक्कल कमी आहे का?
आता मग तुम्ही 5,000 दिले असतं, मी 1000 रुपयात केलं का नाही?
वा वा वा. हा. अरे 5,000 दिले असते नसते, 5,000 सांगितले होते त्याला, मी 2,500 रुपये म्हणलं होतं.
हा.
पण म्हणलं चला आता काय गरज नाही, बघू नंतर.
पण मी 1000 रुपयात दिले, कसे आयडिया आपली?
आईला भारी आहे, भारी आहे.
हा.
दिलंय ना?
हा.
बरं आहे, आता काय होईल माहिती आहे का, उन्हाळ्याचं आहे ना, मस्त सावली असते लिंबाखाली.
मग
आपलं कसं आहे, बसलं ना पारावर कट्ट्यावर बसलं की मग मस्त पैकी.
ताणून द्यायची ताणून.
हा.
बघ तूच असं काम करत असतं. ए गोळ्या, गोळ्या इकडे थांब.
ए काय रे?
मेवना कुठे आहे तुझा?
मेवना कुठे आहे म्हणजे?
हा घरी असं काम करीत असतात का घराचं?
असन घरी.
होय.
काय झालं अरे?
अरे त्याला माझं घर करायचं मी आहे ना प्लास्टरचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं.
हा.
हा, आणि त्यांनी नुसती माती थापून दिली आहे. जशी वाळण माती तशी खाली पडायली, जशी वाळण माती तशी खाली पडायला लागली.
ए
माती थापली सगळी माझ्या घराला त्यांनी प्लास्टर नावाखाली.
अरे बांड्या, तू मातीत थापायचं कॉन्ट्रॅक्ट दिला असेल.
हा, मातीत.
तू उगा लागला सांगायला. हे बघ, माझ्या मेवण्यावर काही बी आळ लावू नको.
हा.
माझा मेवना लय मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे, ते असं काही नाही करणार.
हा, असा.
अरे त्याचं असं छातूर मातूर कॉन्ट्रॅक्टर नाही त्यो.
हा.
त्याचं फार चीन, इराण, इराक, दुबई सारख्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्ट घेतोय घर बांधायचं, समजलं का?
अरे आणि बरं मग इथं भारतातल्या घराला मातीचा लेप लावितोय.
अरे तू गप, तू नको सांगू काही बी.
हा, असं कसं कॉन्ट्रॅक्टदार आहे? कुठे तुझं मेवना सांग मला.
हाय घरी.
हा, चल कुठे दाखव मला.
चल.
अरे वा, तुझा कॉन्ट्रॅक्टर मेवना फुकट नाही पैसे दिले तर.
ए अरे golya, तू कुठे तू मेवना असा फसवणारा मेवना असतो होय.
ए, ए, काय रे आता तुझं काय आहे? काय झालं?
अरे काय झालं, मी कोबा करायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, शेळ्यांखाली लय घाण होती म्हणून.
हा.
त्याने काय करावा, शेळ्यांच्याच लेंड्या खाली पड्या आणि त्याच लेंड्यांनी सारवून दिले.
काय?
असं कुठं असतंय होय?
अरे मग त्या लँड उचलून बाजूला टाकी जा ना, तुला एवढं कळत नाही का?
आपण कोबा करायला लावला तर तुझ्या मेवण्याला एवढं कळत नाही करावं. एवढा 1000 रुपये ऍडव्हान्स दिलाय त्याला.
छान. होय.
हा मग
आईला भांड्या, माझ्या मेवण्याच्या लय तक्रारी यायला लागल्यात रे.
हा? हा?
मला जरा जातीने लक्ष घालावं लागणार.
हा, हा.
फॉलो मी, चला बरं.
आता तर तुझा कॉन्ट्रॅक्टर मेवना आहे बघ. गोळ्या, धोका झालाय आमच्या सोबत,
हा.
हा
काय?
धोका झालाय.
डोका.
अरे मग आहे ना मी. हे बघा, तुम्हाला एवढंच वाटतंय ना, माझ्या मेवण्याने जर काही चुकीचं केलं असेल ना तर बघा अशी खलीबली करतो का नाही त्याची.
हा. हा.
आग ग ग ग एका ठोक्यात आडवा पाडतो का नाही बघ.
अशी खलीबली कर ना त्याची, त्याला म्हणा भारतातले काम सुद्धा नीट कर.
हा. अरे करायलाच लावणार, तुम्ही
हा
हा
बघा फक्त माझा दाब कसा टाकतो त्याच्यावर.
चल.
बघू चला.
हा. बायको, ए बायको बाहेर ये.
ए अरे बायकोला कशाला बोलवलंस? मेवण्याला बोलवून बाहेर.
ए तू थांब जरा, तुला नाही तो कनेक्शन करणार. बायको बाहेर ये.
काय हो,
या असे काम करीतो का तुझा भाऊ? हा
काय केलं माझ्या भावानी?
अरे गावामध्ये चौक आणून राहिला ना ते पार माझी हा इज्जत गेली चार चौकात माझी.
अहो पण झालंय काय ते तर सांगा.
अगं तो असा कॉन्ट्रॅक्टर आहे का? अशा लोकांचे काम करतो का? हे बघ माझ्या मित्रांना फसवलंय.
ओ माझ्या भावाचं शिक्षण झालंय त्याच्यातलं, आणि काय बी कसं बोलू लागली.
काय लोकांना फसवायचं शिक्षण झालंय का? खरंच तो बिल्डर आहे का?
हा मग बिल्डर आहे तो.
हे बघ या बांड्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्यांनी घराला प्लास्टर करण्यासाठी, याला नुसते ना घराला माती थापून दिली.
अयो
आणि या दुसऱ्याचं कोबा करायसाठी कॉन्ट्रॅक्ट घेतलं, याला नुसतं लेंड्याने सारून दिलंय.
हा
या असं लोकांना फसवतो.
हा असं होऊ शकत नाही बरं का, तुम्हाला तर माहिती आहे, चांगलं काम करतो अहो तो.
अगं काय चांगलं काम करतो, बोला बरं त्याला बाहेर. ए मेवणे बाहेर ये रे.
दादा ये बरं.
आज बघ, आज बघतो दोघाकडे बघतो, तिच्याकडे बघतो आणि त्याच्याकडे बघतो,
हा.
सोडितच नाही.
बोला, काय अडचण आहे?
दादा हे बघ बरं काय म्हणते तर.
हा, काय म्हणताय?
काम आमचं.
ह्यांचं तू प्लास्टर करायचं काम घेतलं होतं आणि ते करून दिलं नाही म्हणून फक्त माती थापून दिली.
हे बघ ताई, ह्यांचं काम आहे 20,000च.
हा
ह्यांनी आपल्याला 1500 ठरवल्यात आणि 500 रुपये ॲडव्हान्स दिल्यात. आता एवढ्या पैशात काय तिथं दुसरं काय करणार आपण? एकदम व्यवस्थित काम करून दिलंय.
होय, आणि ह्यांचं सारूनच दिलं म्हणे तू कोब्याच्या जागी.
हा, ह्यांचं काम 10,000च होतं, तर ह्यांनी आपल्याला 2,500तच ठरवल्यात आणि दिले 10,000 रुपये ॲडव्हान्स. आता एवढ्या पैशात काय येणार? जे केलंय ना ते एकदम ओके केलंय.
ओ असं कसं काय बी म्हणता हो तुम्ही? माझ्या भावाने जेवढे पैसे दिले ना तेवढा जेवढं होतं काम तेवढं करून दिलेलं आहे.
चल तू कसं काम दिलंय ना कुणाला?
लागले लगे बोलायला त्याला.
हा होय, माझी अक्कल काढली तिथं नाही का?
अयो आया.
हा मला 1000 रुपयात काम दिले आणि ते कट्टा बांधायचं तर दोनच दगडी बांधल्या तिथं. कुणाला काम दिलंय तू?
ओ सरपंच, या golu dada मेवण्याला दिले आणि 1000 रुपयाला दिले.
पाहू ना, अहो तो मला कळायला पाहिजे राव.
सरपंच,
हा कट्टा बांधायचं काम म्हणजे 1000 रुपयाला आणि दोन दगडी बांधून दिल्या तिथं.
सरपंच विषय काय आहे, त्या कट्ट्याचा ते पाराचा खर्च आहे 15,000. या माणसानं 1000 रुपयातच ठरवून घेतलं. आता 1000 रुपयात काय ते चार दगडच येणार की. जे केलंय ते एकदम कमी पैशात चांगलं काम केलंय. तुम्हाला अजून चांगलं पाहिजे असेल तर आपण करू शकतोय, पण जरा बजेट वाढवावं लागेल बघा.
अहो ते मला कळतंय, ते पहिलं काम मी 5000 दिलं होतं, पण मला तेव्हा त्या टायमाला गरज नव्हती.
हा हा,
आता हा मला 1000 रुपये तरी मी विचार करतोय की बा 1000 रुपयामध्ये हे काम होणं शक्यच नाही. सिमेंटची गोण केवढ्याची, वाळू केवढ्याची, काय केवढ्याचं. हा आपण तुम्ही मला सांगायचं ना ते काम करायचं होतं तर.
आता एक काम करू, 15,000चं काम आहे, 12,000त आपलं राहिलेली खडी सिमेंट वाळू सगळं आहे.
हा
तुमचं 12,000त काम एकदम ओके करून देतो बघा.
एक काम करा, माझ्याकडेच वाळून सिमेंट थोडी शिल्लक आहे.
हा हा
एक काम करा, तुमचं राहू द्या, मा राहू द्या, एक 8000 रुपये तुम्हाला देतो, वाळू सिमेंट देतो आणि तेवढं मस्तपैकी कट्टा बांधून द्या.
हम्म हा, चालतंय, चला करून घेऊया.
हा काय झालं इथं?
काय करून घेऊ की काम सगळं.
चालतंय चालतंय.
हा ठीक आहे, चालतंय, जाऊ का?
हा हा.
आणि तेवढं करून द्या 2 दिवसात. हा चल, माझी अक्कल काढतोय, टाकू फाटका तुला.
करतो करतो, लवकरच करतो.
हा काम देतोय.
आणि आमचं पण करून द्या मग ते तेवढं नीट.
तेवढ्या पैशात काय जमायचं नाही, बजेट वाढवावं लागेल, नाहीतर तेवढ्यात काय होणार नाही. जे झालंय ते पैशाच्या हिशोबाने एकदम ओके काम झालंय. आता परत तुम्ही माझ्याकडे आला तर बजेट वाढवूनच या.
तुम्हाला क्वालिटी काम पाहिजे ना, मग त्याच्या पैसे बी तसे द्यावे लागतील ना. आलेले की एवढे एवढ्या पैशामध्ये चांगलं काम करून घ्यायला.
बरं मग ते पैसे मागायचे ते आमचे.
हा द्या.
पैसे माघारी बिघारी काय मिळत नसतात ताई, बरोबर आहे का?
अजिबात पैसे माघारी मिळणार ते. मातीत गेले की तुझे पैसे, माती लागली की त्या पैशाची.
माझं
तुझं शनाने की दिलं की करून ते सगळं.
माझ्या शेळ्यांचं शेण होतं.
चला गेले मातीत पैसे माझे तर. चला.
माझ्या शेणात लेंड्यांमध्येच गेलं सगळं.
जा आले सांगायला. का हो तुम्ही त्या लोकांचं ऐकून माझ्या भावाला बोलायला आले आहे ना?
अगं
चला तुम्ही घरात, तुम्हाला सांगते.
अगं मला माहितच नव्हतं एवढं झालंय म्हणून.
एवढं झालं.
नाही दाजी, तुम्ही आज चलाच.
चला तुम्ही एकदा.
नाही.
नाही नाही या तुम्ही.
नको नको, अगं ऐक ना, मला जरा महत्वाचं काम आहे, मी जाऊन येतो.
नाही चला तुम्ही आज.
बरं तुम्ही काम करून या, मग सांगते तुम्हाला.
हा.
काय डोक्याला ताप आहे.
बरं झालं बुवा वाचलो, नाही तर आज या गावातल्या लोकांच्या नादी लागू नये ना, मेवण्यानी आणि बायकोनी निबार तुडवलं असतं मला घरात घेऊन. होय हो. परत यांच्या नादी काय लागायचं नाही. वाचलो बुवा.